नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जुन्या मेटलच्या बांगड्यांपासून खूपच छान असं ब्रेसलेट तयार करणार आहोत. त्यासाठी ह्या मेटलच्या आपण ज्या जुन्या बांगड्या आहेत, ज्याचे कलर गेलेले आहेत, त्यापासूनच आपण नवीन ब्रेसलेट तयार करणार आहोत. व हे खडे मी घेतलेले आहेत. त्यानंतर हे मेटलच्या बांगडीला कात्रीने असं कट करायचे. हे पहा, अशा पद्धतीने खूपच सोपी आणि सहज जमणारे हे ब्रेसलेट आहे व तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तुम्हालाही खूप आवडेल व घरी तुम्ही हे नक्की ट्राय करा. हे खडे मी आपले साडी गोंड्यांसाठी आणलेले आहेत व त्यापासून मी खूपच छान असे ब्रेसलेट तयार करणार आहे. एकदम सोपी पद्धत व पटकन होणारे हे ब्रेसलेट आहे. पहिल्यांदा आपण हे ग्लूने एक मणी आधी चिटकवून घ्यायचा किंवा हा खडा. तुम्ही हे गोल्डन खडे मणी घेण्यापेक्षा मोती किंवा गोल्डन मणीसुद्धा घेऊ शकता. मी हे डिझाईनचे मणी घेतलेले आहेत. अशा पद्धतीने समोर एक मणी चिटकून घ्यायचे व त्यानंतर एक एक मणी त्यामध्ये अशा पद्धतीने ओवून घ्यायचे. हे पहा, सहज हे आतमध्ये जातात. खूपच पटकन होणारे हे ब्रेसलेट आहे. कुठेही जाताना आपण सहज हे बनवू शकतो आणि वापरूही शकतो. एका हातात घड्याळ व एका हातात हे ब्रेसलेट किंवा दोन्ही हातामध्ये अशा पद्धतीचे ब्रेसलेट आपण घालू शकतो. सहज आणि सोपे 5 मिनिटांमध्ये हे ब्रेसलेट तयार होते. अशा पद्धतीने मी एक एक खडा या बांगडीमध्ये घातलेला आहे. ह्या मेटलच्या बांगड्या सहज कात्रीने कापले जातात व कुठल्याही अँगलने आपण ह्याला वळवूही शकतो. जेवढा हात आहे त्या पद्धतीने आपण हे ब्रेसलेट घालूही शकतो. अशा पद्धतीने एक एक ब्रेसलेट मणी त्यामध्ये ओवून घ्यायचे. मी अशा पद्धतीने जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आपण गोंड्याचे दोरे यापासून सुद्धा नवीन गोट तयार करू शकतो. त्याच त्याच कलरच्या बांगड्या घालण्यापेक्षा आपण घरच्या घरी पैसे जास्त न देता घरच्या घरी अशा प्रकारे बांगड्या तयार करू शकतो व सहज आपण ते घालूही शकतो. अशा पद्धतीने मी हे ब्रेसलेट तयार केलेले आहे व शेवटला सुद्धा असे खडा चिटकवून घ्यायचा, त्यामुळे तो निघणार नाही.
फेविकॉल किंवा फेविक्विक अशा पद्धतीने लावून हे खडा किंवा मणी चिटकवून घ्यायचा. मी अशा पद्धतीचे बरेच ब्रेसलेटसुद्धा आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. हे पहा, इन्स्टंट तयार होणारे हे ब्रेसलेट आहे व घातल्यावरही खूप छान दिसते. हे पहा, अशा पद्धतीने मी हे ब्रेसलेट तयार केलेले आहे. तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीने आपण एका हातात हे ब्रेसलेट व घड्याळ घालू शकतो. धन्यवाद.